जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रवणाबद्दलची सावधानता बाळगायला आपल्याला समर्थ श्रवणनिरूपण समासात सांगतायत. श्री महाराजांच्या सेवेत आपण हा समास पाहतोय. कालपर्यंत आपल्या छत्तीस ओव्या पाहून झाल्या. ज्या ग्रंथामध्ये भक्तिभाव वाढेल, ज्या ग्रंथामध्ये विषय वासना दूर जाईल, आपले अवगुण आपल्याला ओळखता येतील, आपल्याला उपरती होईल, आपली अधोगती आपल्या ऊर्ध्वगतीमध्ये परावर्तित होईल, आपलं मन भगवंताकडे वळेल, अशा ग्रंथाचं श्रवण करावं हे समर्थ आपल्या अंतःकरणावरती ठसवतायत. शेवटची ओवी काल आपण पाहिली, मोक्षे विण फळश्रुती ते दुराशेची पोथी, ऐकता ऐकता पुढती दुराशाची वाढे. नेमक्या ग्रंथाचं जर श्रवण नसेल तर अंतःकरणामधील संशय, अंतःकरणामधील भेद, द्वैत हे वाढतच जाईल. परमार्थ साधनेच्या आड आपलं मन येतं, आपल्या इच्छा येतात, आपले विचार येतात, आपली बुद्धी, आपला तर्क येतो. मूळ देहबुद्धी तर आहेच, याच्यावरती घाव घालणारा ग्रंथ पाहिजे. सद्गुरूंचा उपदेश जो आहे की ते तत्वच तू आहेस, ते ब्रह्मतत्व तू आहेस, तूच मूळ ईश्वर आहेस, या उपदेशाचा विस्तार करणारा ग्रंथ पाहिजे. आपला जो भ्रम आहे की हा देह म्हणजेच मी आहे, या भ्रमावरती बोट ठेवणारा ग्रंथ पाहिजे. सद्गुरू जे तत्वज्ञान सांगतात त्या तत्वज्ञानाचा विस्तार करणारा ग्रंथ पाहिजे. मग त्याच्यात नाना उदाहरणे येतील, नाना उपमा येतील, पण त्या सर्वांचा प्रवास आत्मज्ञानाच्या दिशेनं झाला पाहिजे, अद्वैत ज्ञानाच्या दिशेनं झाला पाहिजे. एवढं समर्थ आपल्याला कळवळून सांगतायत याचा अर्थ याच्या विपरीत स्वरूपाचे ग्रंथ अस्तित्वात आहेत. अमुक अमुक सिद्धी प्राप्त होईल, अमुक अमुक शक्ती प्राप्त होईल किंवा अमुक अमुक फळश्रुती, अशा स्वरूपांचे ग्रंथ काय कामाचे? आपली खोटी ओळख पुसून खरे आपण कोण आहोत हे जाणून घेण्यासाठी आपण परमार्थ मार्गावरती आलेलो आहोत. एकनाथ महाराजांची गोष्ट आठवा. ते अगदी लहान होते, गुरुशोधार्थ बाहेर पडले. जनार्दन स्वामींनी प्रश्न विचारला, बाळ कोण रे तू? एकनाथ महाराजांनी उत्तर दिलं, महाराज तेच जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे.
हा परमार्थ साधनेचा मूळ हेतू आहे, आपला शोध घेणं, आपण म्हणजे कोण आणि आपण म्हणजे कोण हे कळणं हेच खरं ज्ञान आहे. बरं, ज्ञान होऊन चालत नाही. ज्ञान होऊनही मला ज्ञान झालं ही जाणीवही साधकाला बाजूला टाकावी लागते. याबद्दलचं विवेचन ज्या ग्रंथात आहे त्याचं श्रवण झालं पाहिजे. अन्यथा अमुक पर्वतावरती काय अनुभव आहेत, तमुक नदीच्या काठी काय अनुभव आहेत, अमुक तीर्थक्षेत्र कसं निर्माण झालं आणि तमुक तीर्थाच्या ठिकाणी काय अनुभव आले याचं विवेचन असणारे ग्रंथ परमार्थ साधनेच्या दृष्टीनं काहीही उपयोगाचे नाहीत. दोनच गोष्टी आवश्यक असतात. एक म्हणजे सद्गुरूंचा सहवास, सद्गुरूंकडून मिळणारा उपदेश, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना. ती साधना मिळाली की साधकाचं काम झालं असंही नाही. आपण शाळेत ॲडमिशन घेतल्यानंतर पदवीधर होतो का? पदवीधर होईपर्यंतचा प्रवास करावा लागतो. नियमित शाळेमध्ये जाऊन अभ्यास करून तिथपर्यंत पोचावं लागतं. तसं संत भेटला, सद्गुरू भेटले म्हणजे काम झालं असं नाही. एका अर्थानं काम झालं, कारण आपली आता सुरुवात झाली, पण ती केवळ शाळेमधली ॲडमिशन आहे. अनुग्रह ही केवळ सुरुवात आहे. तिथून पुढे अनेक वर्ष याच सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये एकनिष्ठेनं राहावं लागतं. नियमिततेनं साधना करावी लागती. दर क्षणी आपल्या भक्तिभावाची परीक्षा होते. त्या परीक्षेत उत्तीर्ण होत होत भक्तिभाव साठवून साधनेत राहावं लागतं. या सर्व प्रवासात आपल्याला ज्या श्रवणाचा हात धरावा लागेल ते श्रवण सद्गुरुपदिष्ट साधनेला पूरक नको का? आत्मज्ञान या मार्गावरील बोध देणारं नको का? चमत्कृतीपूर्ण श्रवणाचा काय उपयोग? हीच गोष्ट समर्थ आपल्या अंतःकरणावरती ठसवतायत. अमुक एका साधूला अमुक एक साधू कोणत्या तरी गुहेत भेटला आणि मग त्याच्या साधक जीवनामध्ये काय घटना घडल्या, किंवा अमुक अमुक ठिकाणी गेल्यानंतर अमुक अमुक पद्धतीचे अलौकिक अनुभव येऊन अमुक अमुक गोष्टी घडत गेल्या, अशी वर्णने असलेली अनेक पुस्तके आहेत. ती वाचून आपल्या मनातील उत्सुकता वाढेल, पण त्यामध्ये साधना नाही, त्यामध्ये अद्वैत तत्वज्ञान नाही. ज्ञानेश्वरी, दासबोध, एकनाथी भागवतात जे आहे ते त्या ग्रंथांमध्ये नाही. समर्थांचा आग्रह अद्वैत ग्रंथांसाठी याकरिताच आहे की आत्मज्ञानाच्या प्रवासावरती कसं जावं, कसं राहावं, कसं टिकावं हे जाणून घेणं आवश्यक आहे.
अन्यथा काल निरूपणात पाहिलं तसं अनुभवाचा प्रांत अगाध आहे, विस्तीर्ण आहे, त्याला अंतच नाही. जसं प्रत्येकाच्या मनामध्ये असलेलं विश्व ज्याच्या त्याच्या पुरतं मोठंच्या मोठं आहे, त्या विश्वात कोण किती दिवस तरंगत राहणार? आपल्याला मनाच्या पलीकडे जायचं आहे, आपल्या जाणीवांच्या पलीकडे जायचं आहे, मी देह या भावाच्या पलीकडे जायचं आहे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती इतकंच नाही तर तुर्येच्याही पलीकडे जायचं आहे. तर त्याबद्दलचं विवरण असलेला ग्रंथ श्रवण करणं गरजेचं आहे. अमुक एका ग्रंथातून मला काहीतरी प्राप्त होईल अशा पद्धतीचा भाव जर ग्रंथ श्रवणाच्या बाबतीत किंवा वाचनाच्या बाबतीत ठेवला तर आपला देहभाव तसाच राहिला. फळाची आशा धरून आपण ग्रंथ वाचन केलं, पारायण केलं, त्या ग्रंथाचं श्रवण केलं. फळाची आशा कुठून आली? आपल्याच मनातून आणि आपल्याच चित्तातून आली. या मनाला, या चित्तालाच तर बाजूला करायचं आहे, पण ते करायचं सोडून हे मन आणि चित्त याच्याच प्रवाहात जाऊन आपण फळाशा ठेवून ग्रंथ वाचन किंवा श्रवण केलं. समर्थ म्हणतायत असं श्रवण परमार्थामध्ये अपेक्षित नाही. छत्तीसाव्या ओवीनंतर समर्थ पुढे काय म्हणतात पहा. श्रवणी लोभ उपजेल जेथे, विवेक कैचा असेल तेथे, बैसली दुराशेची भूते तया अधोगती. श्रवणामध्येच लोभ उत्पन्न झाला ना. एक उदाहरण पाहूया. आता पोथीचं किंवा ग्रंथाचं नाव घेण्याची गरज नाही, पण अमुक एक ग्रंथ वाचल्यानंतर तुमच्या सर्व अडचणी दूर होतील असा विश्वास जर असेल, अशी फळश्रुती जर असेल आणि त्या फळश्रुतीच्या आहारी जाऊन आपण ग्रंथ वाचायला घेतला तर आपण नेमकं केलं काय? आपलं मन, आपलं चित्त, आपलं अंतःकरण ही एक खिडकी आहे असं समजा. या खिडकीतून आपण बाहेरचं जग पाहतोय. सद्गुरू आपल्याला या खिडकीचाच त्याग करायला सांगतात. बाहेरचं चलनवलन सुरू असलेलं ज्या चैतन्य तत्वावर सुरू आहे तेच चैतन्य तत्व तुझ्यात आहे, तर त्याला तू ओळख. तुझ्या म्हणून वेगळ्या भ्रमानं जगाकडे तू पाहत आहेस, इतकंच काय, तुझ्या स्वतःकडे तू पाहत आहेस. तू सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म असूनही स्वतःला जीव समजत आहेस, जो मरतो, जन्मतो, सुखदुःख भोगतो वगैरे वगैरे.
आता हे सगळं खिडकीतून बाहेर बघण्यामुळं घडून येतं. सद्गुरू आपल्याला ही मनाची, चित्ताची, अंतःकरणाची खिडकी तोडायला सांगतात, आत वळायला सांगतात. आता अमुक एक ग्रंथ वाचन केला किंवा त्याचं पारायण केलं किंवा त्याचं श्रवण केलं तर अमुक एक फळ मिळेल, हा प्रकार मनाच्या आणि चित्ताच्याच पातळीवर झाला नाही का? म्हणजेच तो लोभ झाला नाही का की मला अमुक अमुक मिळेल, मला अमुक अमुक प्राप्त होईल वगैरे वगैरे. म्हणजे ज्या मनाचा त्याग करायला सद्गुरू सांगतायत त्याच मनाच्या आहारी जाऊन ग्रंथवाचन किंवा श्रवण केलं तर सद्गुरू उपदेशाच्या ते विपरीतच झालं नाही का? फळ कुणाला मिळणार? मला मिळणार. अरे पण मी म्हणजे कोण, कुठे माहीत आहे? तो मी कोण आहे हे जाणून घेण्यासाठी सद्गुरुपदिष्ट साधन आहे. तर फळाची आशा ठेवणं, फळश्रुतीकडे लक्ष देऊन श्रवण करणं म्हणजे आपल्या खोट्या मीलाच कुरवाळणं आहे. समर्थ म्हणतायत, असा लोभ जर श्रवणाच्या ठिकाणी असेल तर तिथे विवेक कसा राहणार? विवेक आहे नित्यानित्य वस्तूचा, आत्मानात्म विवेक. पण आत्मानात्म विवेकासाठी आत्मभावामध्ये स्थिर राहायला शिकलं पाहिजे. लोभाच्या आहारी मी गेलो तर मी इंद्रियांच्या वासनांच्या अधीनच झालो. माझं घर, माझी पत्नी, माझा पती, माझी मुलं, माझी संपत्ती या सगळ्यासाठी धडपड सुरूच आहे. या सगळ्याच्याच मोहापायी की सगळं नीट व्हावं, नीट राहावं, याच्याच लोभापायी जर मी श्रवण करायला लागलो तर पुन्हा प्रपंचातच आलो, पुन्हा देहभावावरतीच आलो, पुन्हा मनावरतीच आलो. आणि हे सद्गुरुपदिष्ट साधनेच्या पूर्ण विपरीत झालं. समर्थ याला दुराशेची भूतं म्हणतात. आणि मग निश्चितच अधोगती आहे. लक्षात घ्या, व्यवहारात आपण अधोगती समजतो संपत्ती गेली म्हणजे, लौकिक सन्मान गेला की मनुष्य अधोगतीकडे गेला. पण समर्थांच्या दृष्टीनं अधोगती म्हणजेच देहभावावरती येणं, अहंकारावरती, मीपणावरती, आपल्या मनावरती येणं म्हणजे अधोगती. जितकं मनापासून, अहंकारापासून, मीपणापासून, देहबुद्धीपासून आपण दूर, तितकी आपली उन्नती. या देहबुद्धीला धरून तुम्ही श्रवण करू नका. तुमच्या ठिकाणी असलेल्या इच्छा, वासना, लोभ हे सगळे या देहबुद्धीचेच प्रकर्ष आहेत. त्यांचा त्याग आपल्याला करायचा आहे, तर त्यांच्याच आहारी जाऊन तुम्ही श्रवण करू नका. असं श्रवण म्हणजे अधोगतीच ठरेल.
ऐकोनीच फळश्रुती पुढे तरी पावोन म्हणती, तया जन्म अधोगती सहजची झाली. आणखीन स्पष्टपणे ही गोष्ट समर्थांनी सांगितली पहा. फळश्रुती ऐकून या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी हे फळ मिळेल असं मग लोक म्हणतात आणि आपणच आपल्या पुढच्या जन्माची तयारी करू लागतात. अशा प्रकारे अधोगतीच पदरात पडते. आपली वासना आपल्या जन्माला कारणीभूत आहे हे आपण अनंत वेळा निरूपणांमध्ये ऐकलेलं आहे. आपल्याला करायचं काय आहे? बीज भाजून केली लाही पुन्हा जन्ममरण नाही, हे जे तुकाराम महाराज म्हणतात असं आपल्याला व्हायचं आहे. या वासनेचं बीज जाळूनच टाकायचं आहे. एकदा बीज जळलं की ते पुरा, नाहीतर त्याला कितीही पाणी टाका त्यातून काहीही उगवून येणार नाही. पण हे घडतं कधी? संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाय. संत सद्गुरू सहवासामध्ये सद्गुरुपदिष्ट साधना त्यांच्याकडून मिळणं आणि त्या साधनेमध्ये एकनिष्ठतेनं राहणं म्हणजे संत चरणरज लागता सहज आहे. येता जाता संत भेटला, त्याची पायधूळ घेतली आणि डोक्याला लावली असा याचा अर्थ मुळीच नाही. त्यांचे चरणरज म्हणजेच त्यांच्याकडून मिळालेली साधना आहे. त्या साधनेत राहायसाठी त्या पद्धतीचं श्रवण आवश्यक आहे, तर वासनेचं बीज जळून जाणार. पण फळश्रुतीच्या इच्छेमध्ये जर आपण राहिलो तर त्या वासनेच्याच आधिपत्याखाली राहिलो नाही का? मग आत्ता फळ नाही तर परत मिळेल असं म्हणू आणि मग आपणच आपल्या हातांनी आपल्याच पुनर्जन्माची तयारी करू. मोक्ष राहिला बाजूला, आत्मज्ञान राहिलं बाजूला आणि आपण फळाच्या मागे जाऊ. याच्या उलट दिशेचा प्रवास परमार्थात अपेक्षित आहे. तुकाराम महाराज प्रवासही सांगतात आणि प्रवासावरच्या खुणाही सांगतात. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाय, मग रामनामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागे. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्वपुण्ये. आता या अभंगात जे मांडलेलं आहे ते अद्वैत तत्वज्ञान आहे. आपल्या स्वरूपापर्यंत जाण्यासाठी साधनेची कास धरावी. त्या स्वरूपापर्यंत जाण्याच्या मार्गामध्ये आपल्याला नामाचं प्रेम मिळतं. आज आपल्याला विषयाचं प्रेम आहे, तिकडून वळून आपण नामाकडे जोडले जातो. मग अशी अवस्था येते की तुकाराम महाराज म्हणतायत भगवंताच्या प्रेमानं डोळे वाहायला लागतात, हृदयामध्ये प्रेम भरून येतं.
आता हा अनुभव कसा येईल याची उत्सुकता अद्वैत श्रवणामुळेच निर्माण होणार ना. जसं आपण वैषयिक श्रवण केलं तर त्या विषयाबद्दलचं चिंतन होईल, पण अद्वैत श्रवणानं परमार्थ मार्गाबद्दलचं चिंतन होईल. ते चिंतन आपल्याला संताकडे घेऊन जाईल आणि संत भेट झाली की साधना मिळून उद्धार होईल. हे घडण्यासाठी अद्वैत श्रवण महत्त्वाचं आहे हे समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. पुढे मग ते पुन्हा दाखला देतात. नाना फळे पक्षी खाती, तेणेची तया होये तृप्ती, परी त्या चकोराचे चित्ती अमृत वसे. चकोर पक्षी ही अशी कल्पना आहे की चंद्राच्या अमृताचाच त्याला ध्यास असतो. त्यातून पाझरणारं अमृत एवढंच काय ते त्याचं अन्न. बाकीचे जे पक्षी आहेत त्यांना नाना प्रकारचं अन्न चालेल, त्या अन्नानं त्यांची तृप्तीही होईल, पण चकोराला मात्र ते अमृतच हवं. तैसे संसारी मनुष्य पाहे संसाराची वास, परी ते भगवंताचे अंश भगवंतची इच्छिती. तसं समर्थ म्हणतायत, इतर लोकांना संसाराची आस असते, पण जे भगवंताचे आहेत त्यांना भगवंताचीच इच्छा असते. जशी त्या चकोराला फक्त अमृताची आस असते. आपण अंतर्मुख होऊन पहा, आपण महाराजांच्या कृपेला सुद्धा आपल्या प्रापंचिक सुबत्तेशी आणून जोडलेला आहे. घरदार उत्तम आहे, बायको मुलं उत्तम आहेत, महाराजांची कृपा आहे म्हणतो. खरं म्हणजे प्रपंच देण्यासाठी श्री महाराज नाहीत, मीपणा घालवण्यासाठी श्री महाराज आहेत. नामाचं प्रेम आणि प्रपंचाचं प्रेम ह्या परस्पर विरोधी गोष्टी आहेत. श्री महाराज प्रपंच टाकायला सांगत नाहीत, पण नामात राहून तो करायला सांगतात, आसक्तीरहित होऊन करायला सांगतात. मग जर आपण श्री महाराजांची कृपा प्रापंचिक सुबत्तेला आणून जोडली तर आपण विपरीतच नाही का केलं? हा प्रपंच माझा नाही, रामाचा आहे असा भाव आला तर त्यातली सुबत्ता काय आणि विपत्ती काय, दोन्हीही श्री महाराजांची कृपाच ठरेल. या भूमिकेपर्यंत जाणं महाराजांना अपेक्षित आहे. पण समर्थ म्हणतायत, ज्यांचं चित्त संसारामध्ये असतं तैसे संसारी मनुष्य पाहे संसाराची वास. ते लोक त्यांच्या संसाराचीच सोय बघतात, त्यातील सुबत्तेसाठी, त्यातील उन्नतीसाठी भगवंताला भजतात, सद्गुरूंना भजतात आणि सद्गुरूंची कृपा त्या उन्नतीशी, सुबत्तेशी आणून जोडतात. पण जे भगवंताचे असतात, मला भगवंत हवा एवढीच ज्यांची इच्छा असते, ते केवळ भगवंताच्या इच्छेतच राहतात.
भगवंताची प्राप्ती कशी होईल हा एकच ध्यास त्यांना असतो, त्यातच त्यांना तृप्ती मिळते. समर्थ जे भजक आहेत, भक्त आहेत आणि जे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी भक्ती करतात यातील फरक तर सांगतच आहेत, पण कुणाला कसं श्रवण आवडेल हे आपल्याला पटवून देत आहेत. ज्ञानी असं पाहिजे ज्ञान, भजकास पाहिजे भजन, साधकास पाहिजे साधन इच्छेसारिखे. हा न्यायच आहे. ज्ञानी माणसाला ज्ञानच हवं असतं, भजकाला भजन हवं असतं, तर साधकाला त्याच्या इच्छेसारखं साधन हवं असतं. त्याचप्रमाणे जो अद्वैत मार्गावरती आहे त्याला अद्वैत ग्रंथाचं श्रवणच आवडतं आणि हवं हवंसं वाटतं. आणि दुसऱ्या तऱ्हेनं सांगायचं झाल्यास ज्यांना या मार्गावरती यायचं आहे त्यांनी अद्वैत श्रवण करावं हे समर्थ आपल्याला सांगतायत. जसं ज्ञानी पुरुषाला ज्ञान पाहिजे, भजकाला भजन पाहिजे हे समर्थांनी सांगितलं, तशाच पद्धतीनं ते पुढं काय सांगतायत पहा. परमार्थ्यास परमार्थ, स्वार्थ्यास पाहिजे स्वार्थ, कृपणास पाहिजे अर्थ मनापासूनी. ज्याला परमार्थाची आवड असते त्याला परमार्थ हवा वाटतो किंवा हवा असतो. स्वार्थी माणसाला आपला स्वार्थच प्रिय, तो स्वार्थ कसा साधेल हीच एक चिंता त्याच्या मनात असते. आणि जो कृपण असतो, कंजूष असतो, त्याला केवळ आणि केवळ पैशाची इच्छा मनापासून असते. पुढे समर्थ काय उदाहरणं सांगतायत पहा. योगियास पाहिजे योग, भोगियास पाहिजे भोग, रोगियास पाहिजे रोग, हरती मात्रा. कवीस पाहिजे प्रबंध, तार्किकास तर्कवाद, भाविकास संवाद गोड वाटे. पंडितास पाहिजे व्युत्पत्ती, विद्वांसास अधेन प्रीती, कळावंता आवडती नाना कळा. हरिदासा आवडे कीर्तन, सुचिस्मंता संध्या स्नान, कर्मनिष्ठा विधिविधान पाहिजे ते. प्रेमळास पाहिजे करुणा, दक्षता पाहिजे विचक्षणा, चातुर्य पाहे शहाणा आदरेसी. भक्त पाहे मूर्तिध्यान, संगीत पाहे ताळज्ञान, रागज्ञानी तानमान मूर्छना पाहे. अशीच उदाहरणं पुढं समर्थ देत राहिलेत. योगाभ्यासी पिंडज्ञान, तत्वज्ञासी तत्वज्ञान, नाडीज्ञानी मात्राज्ञान पहा तुसे. कामिक पाहे कोकशास्त्र, चेटकी पाहे चेटक मंत्र, यंत्री पाहे नाना यंत्र आदरेसी. टवाळा आवडे विनोद, उन्मत्तास नाना छंद, तामसास अप्रमाद गोड वाटे. मूर्ख होये नादलुब्धी, निंदक पाहे उणी संधी, पापी पाहे पापबुद्धी लावून अंगी.
ही सगळी उदाहरणं समर्थ कशासाठी देत आहेत? एका पाहिजे रसाळ, एका पाहिजे पाल्हाळ, एका पाहिजे केवळ साबडी भक्ती. आगमी पाहे आगम, शूर पाहे संग्राम, एक पाहती नाना धर्म इच्छे सारिखे. समर्थ या उदाहरणांमधून केवळ हेच सांगतायत की जो जसा असतो तशी तो आवड धरतो. हरिदास असेल तर कीर्तनाची आवड धरेल, कवी असेल तर त्याला प्रबंध आवडेल, तार्किक असेल तर त्याला तर्कवाद आवडेल, एखादा भक्त असेल तर त्याला मूर्ती ध्यान आवडेल, तर एखादा कामिक वृत्तीचा असेल तर त्याला कामशास्त्र आवडेल, मूर्ख असेल तर तो नादावर लुब्ध होईल आणि निंदक असेल तर लोकांचं उणंदुणं काढणं हेच त्याला आवडेल. जो जसा आहे त्याची तशी आवड असते, हा न्याय समर्थ आपल्याला सांगतायत. पुढे ते म्हणतात, मुक्त पाहे मुक्त लीळा, सर्व पाहे सर्व कळा, ज्योतिषी भविष्य पिंगळा वर्णू पाहे. ऐसे सांगावे ते किती, आवडी सारिखे ऐकती, नाना पुस्तके वाचिती सर्व काळ. परिपरत्र साधने विण म्हणून येते श्रवण, जेथे नाही आत्मज्ञान तया नाव कर्मणा. मूळ मुद्द्यावरती समर्थ आले पहा. असं किती म्हणून वर्णन करावं? ज्याला जे आवडतं ते तो श्रवण करतो आणि आपल्या आवडीप्रमाणे माहिती गोळा करण्यासाठी नाना पुस्तकं वाचत राहतो. पण जर ग्रंथामध्ये आत्मज्ञानाचा उपदेश नसेल, अद्वैत निरूपण नसेल, तर तो ग्रंथ ऐकणे म्हणजे श्रवण मुळी नाहीच, ती केवळ करमणूक आहे. जेथे नाही आत्मज्ञान तया नाव कर्मणा. गोडी विण गोडपण, नाके विण सुलक्षण, ज्ञाने विण निरूपण बोलोची नये. ज्यात गोडी नाही त्या वस्तूला गोड कसं म्हणावं? ज्याला नाक नसेल त्याला सुलक्षणी कसं म्हणावं? तसं आत्मज्ञानासंबंधी जर विचार नसेल तर त्याला निरूपण कसं म्हणावं? आत्मज्ञान त्यामध्ये नसेल तर ते निरूपण नाहीच. एकूण काय, अत्यंत सावधानतेनं, विचारपूर्वक, विवेकानं आपलं चिंतन असावं, श्रवण असावं, मनन असावं. ग्रंथही तोच वाचावा ज्यामध्ये आत्मज्ञानाचा उपदेश आहे, अद्वैत ज्ञान सांगितलेलं आहे, आपली आपल्याला ओळख व्हावी या दृष्टीनं उपदेश केलेला आहे. अन्य श्रवण परमार्थदृष्ट्या काहीही उपयोगाचं नाही. आता असो हे बहुत ऐकावा परमार्थ ग्रंथ, परमार्थ ग्रंथे विण व्यर्थ गथा गोवी.
थोडक्यात सार हे समर्थ म्हणतायत की परमार्थ ग्रंथाचंच श्रवण करावं. परमार्थ ग्रंथाशिवाय इतर ग्रंथ निरुपयोगी आहेत. आणि परमार्थ ग्रंथ म्हणजे काय, तर अद्वैत ग्रंथ, हे नेमकेपणानं समर्थांनी या समासात सांगितलं. म्हणून नित्यानित्य विचार जेथे बोलिला सारा सार, तोची ग्रंथ पैल पार पाववी विवेके. ज्या ग्रंथामध्ये नित्यानित्य विचार आहे, विवेक सांगितलेला आहे, म्हणजेच आत्मज्ञानाचा उपदेश केलेला आहे, तोच ग्रंथ श्रवण करावा. त्यानं होईल काय, आपणही नकळत त्या विवेकाचा हात धरू आणि आपण कोण आणि अनित्य नेमकं काय आहे याची छाननी करत करत शोध घेत घेत सद्गुरुपदिष्ट साधनेच्या मार्गावरून पहिलं पार जाऊ, म्हणजेच जन्ममरणापलीकडे जाऊन मोक्षपदाला प्राप्त होऊ, आपली ओळख करून घेऊ, आत्मज्ञानाला प्राप्त होऊ. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास नववा. श्रीराम. पुढचा समास देहांत निरूपण आहे, तो आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.